आझाद मैदान या ठिकाणाहून आपण आहोत. उपोषणाचा पाचवा दिवस आणि जरांगे पाटलांची तबियत थोडीशी खालावलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी राज्यातून विविध पदाधिकारी विविध पक्षाचे जात आहेत. खरं पाहिलं आपण दृश्यामध्ये पाहणार आहोत या ठिकाणी.
आपल्यासोबत
कृपया डी झोनमध्ये गर्दी करू नका. ज्यांचं काम आहे त्यांनाच पाठवा. विनाकारण 20 वर्षापासून त्या लढ्याला यश आलेलं आहे. फक्त आपण संयम धरा. कोणीही मुंबई सोडायची नाही. विजय आपलाच आहे. फक्त शांततेत मुंबईत राहायचंय. कोणालाही त्रास होईल, मुंबईकरांना त्रास होईल, असं कोणीही गैरवर्तणूक करायचं नाही.
मुंबई आमच्या हक्काची. एक मराठा.
कृपया विनाकारण डी झोनमध्ये कोणी येऊ नये.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की. एकदा दोन्ही हात वर करू सगळ्यांनी. इथं जिथं जिथं सर्व बांधव आहेत, सगळ्यांनी दोन्ही हात वर करून एकदा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. एक मराठा. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
पुन्हा एकदा डी झोन मधील स्वयंसेवकाला विनंती आहे, स्वयंसेवक सोडता आणि पत्रकार बांधव सोडता या ठिकाणचे सर्व बांधवांना आपण या ठिकाणी सन्मानाने पाठीमागे पाठवून द्यायचं या डी झोनच्या. पुन्हा पुन्हा एकदा या डी झोन मध्ये आलेल्या सर्व नागरिकांना विनंती आहे, कृपया आपण या डी झोन मध्ये येऊ नये. ही पुन्हा एकदा स्वयंसेवकला विनंती आहे, चला बरं बाहेर काढायला चला. चला स्वयंसेवक बंधू, मराठा सेवक स्वयंसेवक बंधू, आपल्याला विनंती आहे, चला सर्वांना बाहेर काढा, चला. या ठिकाणी पाठिंब्यासाठी आलेल्या सर्वच मान्यवरांचे पुनश्च एकदा धन्यवाद. पण आपण चला, आपलं काम झालं असेल तर कृपया बाहेर चला.
सर्व मीडिया प्रतिनिधींना विनंती आहे, आपण डी झोनच्या पाठीमागे बाईट घ्यावी. जर आपल्याला कोणाला बाईट घ्यायची असेल तर डी झोनच्या पाठीमागे यायची. बंद करा ना, इथून कशी यायला लागली? काय कमाल. बंद करा ते, मागं करा ते.
ए बबन, वो ले रहा ना मेरा पीछे आ रहा. आ रहा ना बबन, आ रहा ना? मेरा पीठ चालू है.
मुंबई नाही कोणाला वापस.
डी झोनच्या आतली गर्दी कमी करा. डी झोनच्या आतली कृपया डी झोन मध्ये स्टेजच्या पाठीमागे जी गर्दी आहे ती कृपया कमी करावी.
थोड़ा मराठी जगह दो, आप जाने दो. लाइव चालू है, थोड़ा थोड़ा सा थोड़ा.
नमस्कार सर्व मुंबई वासियांना, महाराष्ट्राच्या जनतेला नमस्कार आहे.
जाओ, आगे जाओ, आप भी आ जाओ, उनके पीछे जाओ, तुम उनके बाजू जाओ ना, उनके बाजू.
आम्ही आलेलो आहे किन्नर समाजतर्फे रेणुका गुरु हसन नायक मुंबई आपल्या इथून आलेलो आहे.
live है.
या किन्नर समाजातर्फे हे इच्छित आहे मी सांगणार की आमचे जरांगे पाटील साहेब 5 दिवस झाले इकडे बसून त्यांना उपाशी बसलेले आहेत. ते उपासनावर बस, त्यांचं सरकारने लक्ष द्यावं. सरकारला निवडून आणलेलं आम्ही जनतेने आहे. सरकार कोणाच्या बापाची, सरकार आमच्या सर्वांची आहे. सरकारने सर्वांचं ऐकलं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. या किन्नर समाजातर्फे आमचं मागणं आहे आणि आम्ही लोक पाणी आणि बिस्किट वाटप करायसाठी आलो आहे. किन्नर समाज आपल्या मुंबईचा पूर्ण किन्नर समाजातर्फे हा पाणी आणि बिस्किट वाटप करण्यासाठी आलेलो आहे.
भावांनो, जय शिवराय.
देव करो ह्यांची इच्छा पूर्ण करो.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांना एक नम्र सूचना आहे.
आमच्या किन्नरांचा हेच आशीर्वाद आहे.
ज्याप्रमाणे आंतरवाली सराटीला आपण आपली मराठ्यांची पंढरी म्हणतो, तसंच आपल्या उपस्थितीनं ही मुंबई सुद्धा आपली पंढरी झालेली आहे, जिथून आपण या आरक्षणाचा बल घेऊन जाणार आहोत.
मुंबई कोणाच्या हक्काची नाही.
त्यामुळं या परिसराचं पावित्र्य आपण सगळ्यांनी राखायचं आहे. स्वच्छतेच्या बाबतीतले सगळे नियम आपण या ठिकाणी आवर्जून सगळ्यांनी पाळायचे.
हो, आणखी घ्यायची मुलाखत घ्यायची, थांबवा त्यांना, थांबवा त्यांना जरा.
जर कुठं अनावधानाने काही काही घाण पडलेली असेल तर ती आपण स्वतः स्वयंसेवक होऊन ती करायचं, कारण इथं येणारा प्रत्येक बांधव हा स्वतः स्वयंसेवक आहे.
अरे मला पण चालू आहे माझं लाईव्ह, थांबा जरा.
तसंच या ठिकाणी राज्यातून मोठ्या प्रमाणात जेवणाचा ओघ या ठिकाणी आहे, मदतीचा ओघ येतोय. ही मदत आपण टप्प्याटप्प्याने मागवायची. शक्यतो तयार जेवणाऐवजी वस्तू रूपात आपण ती मदत मागवायची जास्त करून, कारण तयार जेवण हे एक दिवसाच्या वर ठेवलं तर ते खराब होतं.
कपडे नाही घालायला ते भिकाऱ्यावर ते एक चाललोय.
त्यामुळं मदत मागवत असताना ती मदत आपण टप्प्यात मागवायची. तसेच इथं रोज अन्नाचा ओघ चालू आहे, त्यामुळे कुणी 2 दिवसाचा 3 दिवसाचा खाऊ नका. रोज ताजं जेवण या ठिकाणी आपल्याला आपल्या समाज बांधवाच्या माध्यमातून मिळतंय. आपण सर्वांनी त्याची दक्षता घ्यायची. आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं आपण सर्वांनी काळजी घ्यावी. जय शिवराय.
पाटील, हो पाटील, थोडा थोडा असं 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 या.
असं या. हो, जागा द्या सर्वांना, जागा द्या. आपोआपले घे. हा, घेऊ घेऊ.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. अनेक पक्षाकडून जे आहे ते मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देत आहे. आपण पाहू शकतो दृश्यांमध्ये तृतीयपंथी समाजाकडून देखील जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यात आलेला आहे. आपण ते त्यांचे काय सांगणार आज मनोज दादा जरांगे
नाही सरक पाटील, हो, सेल्फी वाले थांबावं थोडं.
मोठ्या संख्येने मराठा बांधवांकडून भगवं वादळ जे आहे ते मुंबईत दाखल झालेलं आहे. तुम्ही देखील पाठिंबा देत आहे, काय सांगाल?
नमस्कार. मुंबईच्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला आम्हाला सतसत नमन आहे. मी रेणुका गुरु हसन नायक, मुंबई भायखळा इथून आलेला.
थोडं सरक नाही यार भाऊ, आम्हाला काम करू दे ना.
माझं हे सांगू इच्छित आहे आमच्या किन्नर समाजातर्फे की जरांगे पाटील साहेब इकडं आपले उपासनावर बसलेले आहेत, 5 दिवस झालेला आहे. त्यांना कोणी वस्तूची सुविधा नाही आहे इकडं. जेवण पण ते लोकांनी गावाकडनं लोकांनी जेवण बनवून दिले, ते खात आहेत. आमच्या किन्नर समाजातर्फे आम्ही पाणी आणि बिस्किट वाटप करण्यासाठी आले. जे आम्हाला झालं ते आम्ही वाटप करतोय. आणि आमचं सांगण्याची ही इच्छा आहे की मराठ्यांना आरक्षण द्यायला पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. सरकार सर्वांची आहे, आम्ही निवडून आणलेली सरकार आहे. आमच्या मुंबईच्या जनतेने, महाराष्ट्राच्या जनतेने या सरकारला निवडून आणलेलं आहे. सरकारने आमचं लक्ष द्यावं आणि आमचं किन्नर समाजाचं पण थोडं ऐकावं. आम्ही पण मुंबईची जनता आहोत, तुमचा एक नागरिक आहे मुंबईचे आम्ही लोक पण.
ए सरक ना भाऊ, चालू live.
आमचा हे आशीर्वाद आहे जरांगे पाटील साहेब बसलेले आहेत उपासनावरती, इच्छा पूर्ण व्हावी हेच आमचा आशीर्वाद आहे.
अरे बघ ना किती लोक बघतायत, बस ना मागे.
आणि आमचं
मनोजदादा जरांगे पाटील हे पाणी देखील जे आहे ते घेत नाहीये, काय सांगा?
ते एक मराठ्यांसाठी बसलेत उपोषणाला है ना, कारण त्यांचं मन आहे लाखो मराठ्यांची इच्छा पुरी व्हावी आरक्षणसाठी.
थांबणार आहे ते, थांबणार आहे.
पण ते एक बोलतो ना देवता माणूस आहे की एवढ्या मराठ्यांसाठी ते लढा लागलेत, म्हणून आमच्या किन्नर समाजाला तर्फे आमचा पूर्ण पाठिंबा साहेबांना.
अरे हात मागे घे, तुझ्या पाया पडतो भैया, पाया पडतो रे मित्रा, सरक जरा.
काही असो, कधी बी आम्हाला आवाज मारला आम्ही येऊ, आम्ही तर जवळच राहतो, असं काही नाही. पण आमचा पूर्ण जरांगे साहेबांना पाठिंबा आहे. त्यांची तब्येत गणपती बाप्पा करत त्यांची तब्येताला दुरुस्ती देवी, चांगलं टनाटन राहावीच विनंती आहे.
तुमचं काय म्हणणं आहे? दादा जरांगे पाटील याला 5 दिवस नक्कीच आपण पाहू शकतो.
ह्यांना
5 दिवस काय सांगाल मनोजदादा जरांगे उपोषणाला?
हिंदी बोलणार, हिंदी.
हमारा यही कहना है हमारे पूरे किन्नर समाज की तरफ से कि उनकी मांग को रखा जाए, उनकी बात को रखा जाए, क्योंकि उनके साथ साथ सभी मराठाओं का भला होगा, सभी के आरक्षण पूर्ण होंगे और इसी के साथ साथ हमारे समाज का भी भला होगा. मैं यही चाहूंगी कि किन्नर समाज की तरफ से यही है, आशा करते हैं हम सरकार से कि उनकी मांग को पूरी की जाए और यहाँ पे उन्हें आंदोलन से हटाया जा रहा है, समय कम दिया जा रहा है, उस चीज़ को एक्सटेंड किया जाए, ये उनके आंदोलन को पूरा होने दिया जाए, उन्हें यहाँ से ना हटाया जाए, ताकि कि वो अपनी जो लड़ाई लड़ने आगे बढ़े हैं उनको सक्षम सत्ता मिले वहाँ पे। हम यही चाहते हैं.
मनोजदादा जरांगे पाटील यांचं आझाद मैदानातील आमरण उपोषण सुरू आहे. मुंबई पोलिसांकडून देखील त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे की ज्या या ठिकाणी आंदोलन करू नका आणि ज्या अटी शर्ती उच्च न्यायालयाने दिल्या होत्या त्याचं उल्लंघन केलं जातं, असं देखील जे आहे ते मुंबई पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. यावरती तुमचं मत काय?
आमचं मत
त्यांनी कुठेच उल्लंघन करत नाहीयेत, ते त्यांच्या हक्कासाठी येऊन बसलेले आहेत. तर सरकारचं आणि पोलिसांचं हे कर्तव्य आहे की त्यांना त्यांचा हक्क मिळायला पाहिजे. ते काही इथे येऊन काही चुकीचं काम करतायत काय? आंदोलन करतायत, त्यांना तुम्ही त्यांचं आरक्षण देत नाही तर हे काही चुकीचं काम नाही म्हटलं जाणार त्यांना. तुम्ही त्यांचा ते आंदोलन करणार नाही, तुम्ही त्यांचं द्या आरक्षण जे पाहिजे. आरक्षण आजच्या जगामध्ये, या आजच्या पिढीमध्ये आरक्षण हे खूप मोठं महत्त्वाचं घटक आहे. तर हे घटक आपल्याला मिळणं गरजेचंच आहे, है ना? मराठा मराठा समाज चला, पहिलं जे होतं ते होतं, त्यांच्याकडे 100 एकर होते या 200 एकर शेती होत्या, पण आज काय आहे? सगळे मुलं काही शेतामध्येच काम करतायत का? शिक्षणाची सर्वात मोठी गरज आहे. सर्वजण शिकत आहेत, सर्वजणांना शिकण्याची गरज आहे. तर आरक्षण नसेल तर शिकणार कसं? कोणाची गरीब परिस्थिती असते, कोणाची अमीर परिस्थिती आहे. हे मराठवाडा समाज काही चुकीचं करत नाही आणि जरांगे पाटील हे त्यांच्या पाठीशी उभे राहून हे खूप चांगलं काम करतायत. सरकारनी येऊन नम्र विनंती किन्नर समाजाकडून आम्ही
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
सहभागी होणार आहात का?
आम्ही लोक सहभागी होऊ. जे आमच्या महाराष्ट्रामध्ये, आमच्या मुंबईमध्ये एवढे जागोजागून म्हणून सर्व मराठा समाज आलेला आहे, जेवढं होते, जसं पाणी वाटप आहे, बिस्किट वाटप आहे, ते सर्व देऊन आम्ही त्यांच्या सोबत राहू.
बूम पकडतो मी.
नक्कीच मनोज दादा जरांगे पाटील यांना
जय शिवाजी.
आमचं दादांचा, मनोज दादांचा मीडिया आहे आमचा सगळा. एक एक मिनिट आणि बोला बोला प्लीज प्लीज. हा, एक मिनिट रे, बाकी सगळ्यांनी त्यांना कोणी धक्का लावू नका.
तुम्ही हेल्प करा.
आपण किन्नर समाजाच्या वतीनं या ठिकाणी
इथं
सगळं मार्केट बंद होतं, पाणी बंद होतं, तर अशा प्रसंगात, अत्यंत कठीण प्रसंगात जो मराठा समाज आतापर्यंत देत आलाय, तो मराठा समाज अडचणीत सापडल्यानंतर तुम्ही या ठिकाणी या समाजाला साथ देण्यासाठी काय काय घेऊन आलाय?
आम्ही लोक, मी रेणुका गुरु हसन नायक, मुंबई लकी कंपाऊंड भायखळा इथून आलेले आहे. आमचं किन्नर समाज मुंबईचं हे सांगू इच्छित आहे या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला पहिला तर मी आपलं खूप खूप नमन मानते आणि त्यांना खूप खूप नमस्कार आहे महाराष्ट्र मुंबईच्या जनतेला. हे बघा, हे आरक्षण कोणाच्या बापाचं नाही आहे, आरक्षण भेटलंच पाहिजे. हे आमची इच्छा आहे की आरक्षण साहेबांना भेटलं पाहिजे. पाणी आणि बिस्किट जे आमच्यानी झालंय किन्नर समाजातर्फे आम्ही येऊन त्यांना वाटप केलेलं आहे आणि करत राहू याच्या पुढे पण.
करत राहू.
कुठला मराठा समाज, जय भीमवाले असो, सर्व समाज, आपल्याला कोणताही समाज वेगळा नाही आहे. मी मुसलमान असून तरी सारे जाती धर्म कोणी वेगळे नाही आहेत, सर्व जात एक आहे, धर्म एक आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे हा, इकडे आम्ही लोक राहतो. आमचं हेच मागणं आहे की यांना आरक्षणासाठी सरकारने मदत केली पाहिजे, यांचं ऐकलं पाहिजे. हेच आम्ही लोक ह्यांना साथ देणार, आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत देणार किन्नर समाज यांना साथ.
या ठिकाणी असा आरोप केला जातोय की हे आलेले लोक मुंबईतल्या स्थानिक लोकांना त्रास देतात, असं काही घडतंय का?
असं काही नाही, असं काही नाही.
नाही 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 नाही, हे तर आमचे पाहुणे आहेत, हे पूर्ण समाज आमचे पाहुणे आहेत, आमच्यामध्ये मुंबईला आलेले आहेत,
चुकीचं आहे.
ते आज काय आले रस्त्यावरती?
आमचे पाहुणे आहेत.
त्यांना आरक्षण पाहिजे म्हणून ना, त्यांच्याकडे काय आहे म्हणून आम्हाला काही त्रास त्यांचा नाही.
हा, त्यांना सर्व काही आहे, पण आमचे पाहुणे आहेत मुंबईचे. हे थांबा रे.
हा.
आज
या ठिकाणी आता दादांना नोटीस दिली की तुम्ही हे आझाद मैदान आत्ताच्या आत्ता खाली करा.
ज्यांना बोलणार त्यांच्या हात मोकळा सोडा ना, असा धरले कसं
मनोजदादा जरांगे पाटील इतकं व्याकुळ झालेले आहेत, आज 5 दिवसापासून त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही आणि त्यांना पोलिसांनी नोटीस देणं, काय तुम्ही पोलिसांना विनंती करणार मुंबईत?
माझी एक नम्र विनंती सगळ्यांना आहे, कारण का मी मराठी आहे, जय महाराष्ट्र. चांगल्या चांगल्या ईडीची नोटीस लागली तर हे काय आहे, साले नोटीस द्यायला आले. त्यांना सांगा पहिला, जे जे लपले त्यांना नोटीस द्या. भ्रष्टाचार जे केलेत ना सगळे त्यांना द्या. आमच्या साहेबांना काय नोटीस देता तुम्ही? जे एवढे एवढे करोड रुपये अरबड रुपये जपून ठेवलेत ना ते काढा बाहेर, त्यांना द्या नोटिसा. हे मराठ्यांना नोटीस देऊन धमकी नका देऊन. नोटीस काय सरकारच्या दबावाखाली काम करते पोलीस, जे जसं बोलतील तसं देतील. असं ह्याच्याबद्दल काही नाही. जेवढं मराठा रस्त्यावर आहे ते रस्त्यावरच राहणार आणि पुरा आमचा किन्नर समाज त्यांच्या पाठीशी हमेशा राहील आणि आमची दुवा आहे जरांगे साहेब चांगले चांगले राहतील, टनाटन राहतील, त्यांचे मनोकामना इकडनं पुरं होऊनच जातील.
या ठिकाणी तुम्ही सांगा ताई, आपण जर बघितलं
सरकारला हीच नम्र विनंती आहे की तुम्ही या, काय आहे ते त्यांच्याशी बोला. त्यांचा जो हक्क आहे ते चुकीचा हक्क मागत नाही सरकार. सरकार माईबाप आहे. तुम्ही वोटिंग, तुम्हाला वोट दिले म्हणून तुम्ही सरकार झालेले आहात, तर तुम्ही सर्वांची तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. ते पण तर कशासाठी बसलेत, काही चांगल्या कामासाठीच बसलेले आहेत ना. तर हीच नम्र विनंती सरकार माईबापला, तुम्ही येऊन जरांगे पाटलांशी भेटा आणि त्यांचे उपोषणाला ते बसलेले त्यांची मांग थोडी पूर्ण करा.
पुरी
एकीकडं
मुंबई आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
मुंबई आमच्या हक्काची, मुंबई आमच्या हक्काची.
काय सांगाल, मुंबईमध्ये आझाद मैदानावरती उपोषण करू नका असं पोलीस सांगतायत, काय तुम्ही काय सांगाल? हिंदीतून सांगा, देशातल्या जनतेला कळू द्या मुंबईत काय चालू आहे.
हिंदी हिंदी में बोलो.
मैं पूरे भारत देश को बोलना चाहूंगी कि है ना, ये अपनी हक की लड़ाई के लिए बैठे हैं, इन्हें समर्थन दीजिए, ना कि इस तरह से इन्हें हटाया जाए। क्योंकि ना ही देखिए कोई ये यहाँ पे कोई दंगा फसाद नहीं हो रहा है, ना ही कोई ऐसी चीज़ हो रही है कि जिसके कारण आपको तकलीफ हो रही हो, है ना। आप इन्हें समर्थन दीजिए और यहाँ पे इन्हें बैठने दीजिए। आंदोलन इनका जो चल रहा है, इनका अनशन, उन्हें कामयाब होने दीजिए और उनकी मांग को पूरी करवाइए। ये हम सारी जनता मिलके अगर चाहेंगे तो इनकी मांग को पूरी करवा सकते हैं, तो इनको सपोर्ट जितना कर सकते हैं आप करिए, मैं यही कहना चाहूंगी।
तुम्हाला एक प्रश्न आहे की काल एक अभिनेत्री आल्या होत्या, त्यांनी फेसबुकला पोस्ट टाकली होती की हे लोक आम्हाला त्रास देत आहेत, हे खरं आहे का?
नाही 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 नाही, आम्ही लोक
काय तिचं नाव? तिचं नाव काय?
अरे सरकलं धरा तरी तुम्ही राव,
आम्ही उत्तर देते तिला.
आम्ही
काहीतरी चक्रवर्ती म्हणून काहीतरी नाव होतं.
धरणार बाबा सरका बोलतो.
ते काही पण असू दे, कुठली चक्रवर्ती असू दे, की कुठले चक्रवर्ती असू दे, काही असू दे, आम्हाला त्याच्याने घेणं देणं
चायला साले
हात सोडा बाबा, त्याचे जर हात सोडा.
नाही. हे आमचे पाहुणे आहेत, हे आमची जनता आहे मुंबई महाराष्ट्राची, हे आम्हाला कशाला त्रास देतील?
एक
जे हक्क आहे ते हक्क मागायसाठी आलोय. हक्क आमचा आम्हाला द्या, आम्ही इकडं काही आम्हाला गरज नाही तुमच्याशी हे करायला, वाद घालायची.
खरं
आणि मराठा समाजाकडून इकडे कोणाला काही त्रास झालेला नाहीये, हे खोट्या अफवा आहेत. मराठी समाज जसं खुश गावाला राहतात तसं मुंबईमध्ये पण राहत आहे. आम्हाला खूप आनंद आहे ते असे राहत आहेत.
अण्णासाहेब जावळे पाटील, अण्णासाहेब पाटील का अंत इसी ऐसा ही हुआ था की जिन्होंने मी मराठी विचारतो,
मराठीत
अण्णासाहेब पाटील.
अण्णासाहेब पाटील यांचा सुद्धा अंत असा समाजाला शब्द दिला होता की मी 24 तासाच्या आत आरक्षण घेईन तरच जिवंत राहीन. आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी स्वतः पिस्तूलमधून गोळी झाडून आत्महत्या केली होती. हे मराठा आरक्षणाचे खूप त्याला 40 वर्ष पूर्ण झालं आहे आणि आता तसा नेतृत्व जरांगे पाटील करतायत. काय सांगाल या नेत्याला जर उद्या काय झालं तर काय काय होईल?
सरकार जबाबदार.
हा, फिर
आम्ही तर साहेबांच्या पाठी आहे, पण सरकार त्यांच्याकडे येऊन वार्ता केली तर सगळं काय होईल ना. जनतेने निवडून दिलेलं सरकार आहे, सरकारच येत नाही तर काय करणार?
आपणास असं वाटत नाही का सरकार गांभीर्य घेत आहे की नाही घेत आहे?
सरकार आता बघा ते सत्तेवर बसलेत, त्यांना काय फिकीर नाही. एवढे मराठा बांधव मुंबईमध्ये आलेले आहेत, काय तर त्यांचं फिकीर केलं तर आले पाहिजेत ना. एवढे मराठा नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांनी येऊन जरा पुढाकार केलं. फडणवीस साहेब आहे, अजित पवार आहेत, यांनी आलं तर सगळं मार्ग रस्त्याने निघून जाईल, पण ते आले पाहिजेत, आलून साहेबांना भेटून सगळं मार्ग निवडला पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
तुम्ही कशी साथ देणार आहात सगळे जर नाही आले मुख्यमंत्री?
आम्ही लास्टपर्यंत त्यांच्या पाठी आहे. जेव्हा जेव्हा आम्हाला आवाज मारला आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहे. जेव्हा बी ते बोलवले आम्ही कधी बी बोले, रात्री बोला, दुपारी कधी बी बोला, आम्ही येऊन इथं बसू शकतोय.
सर्व समाजाच्या पाठी आहे, सर्व समाज आम्हाला एक आहे. आम्ही कोणत्याही समाजाला वेगळं असं विचार करत नाही, कारण की आमचं किन्नरांचं 70 जातीची रोटी आम्ही लोक खातो. आम्ही किन्नर समाज आहे, सर्व लोक आम्हाला देतो, आम्ही सर्वांना साथ देणार. जसं मराठ्यांना दिलं तसं दुसऱ्यांना पण देणार.
सर्वांना मिळणार.
साहेबांची तब्येत खालावली, देवाकडे काय प्रार्थना कराल?
देवाकडे हीच प्रार्थना करणार आहे, गणपती बाप्पा साहेबांना
त्याची तब्येत चांगली होऊ द्या.
होऊ द्या, आमच्या साहेबांची तब्येत चांगली होऊ द्या.
शक्ती दे, हिंमत दे. आमच्या एवढ्या मराठ्यांच्या पाठी उभा आहे.
काय आशीर्वाद द्या त्यांना, काय आशीर्वाद?
मराठा 100 वर्ष जगू दे.
दादा, तुम्ही चांगले राहणार, तुम्हाला काही होणार नाही. ही आमची किन्नर समाजाकडून तुम्हाला दुवा आहे.
धन्यवाद. चला, ओके, धन्यवाद.
आता आपल्याला आता सध्या तात्पुरतं ते सोडलं का तुम्ही तेवढं बंद केलं का?
Live live.
Ma'am.